नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आमची भाग्या चालली अंगणवाडीमध्ये. अंगणवाडीचा दुसरा दिवस आहे. त्या दिवशी पहिल्या दिवशी ती गेली नव्हती, आज दुसरा दिवस आहे आणि आज ती चालली आणि मी तिला आता सोडायला चालले.
बाय बाय. आता मी चाललो अंगणवाडीत.
चला मग इकडे इकडे ना. जेव्हा वा जेव्हा भाग्याने भरपूर सुट्टी घेतली अंगणवाडीची, तर भाग्याला झालं तर कधी अंगणवाडी भरते, नुसती बोलायची मी चालली आता अंगणवाडीमध्ये. हा घ्या. पहिल्या दिवशी ज्या दिवशी अंगणवाडी चालू झाली त्या दिवशी काम चालू होतं, तर म्हटलं नको जाऊ.
आता जाऊन काढलं.
दुसऱ्या दिवशी मग दोन दिवस सुट्टीच आली, रविवार आणि सोमवार. तर ती नुसती बोलत कधी जायचं, परवा दिवशी आहे ना, परवा दिवशी आहे ना, कशी नाचत नाचत चालले. तर मग आम्ही चाललो. आता ड्युटी चालू झाली माझी, नाही का भाग्या? इकडे बघ काय नाचते. आणि भाग्या खूप खुश आहे. नंतर कंटाळणार वाटतंय. मग कंटाळशील का?
हो हो
काय कुठे कशाला कंटाळशील? अंगणवाडीत जायला?
हो.
नाही नाही, ती नंतर नंतर कंटाळते एंडिंगला, एप्रिल मेला. मे महिन्यात सुट्टी असते, एप्रिलला खूप गरम होतो, तिला यायला ऊन पण भरपूर लागतं, त्यामुळे मग ती नंतर कंटाळते. आत्ता खूप हौशी आहे. चला, मी अंगणवाडीत गेलेली भाग्याला घेऊन, तर आली तर आमचा लुडो पहा कुठे झोपलाय. हे लुडो, जागा आहे. भाग्याला सोडून आल्यानंतर एकीकडे भात घातला आणि एकीकडे वाटाणे शिजत ठेवले, कपडे धुतले आणि मग आता फक्त भाजीला फोडणी देणार. वाटाण्याची आमटी बनवायची. फोडणी दिली की भाजी लगेच होणार. मग हे वाटाणे एकीकडे उकडून घेतलेत, तोपर्यंत आमच्या भाग्या येण्याचा वेळ होणार. मस्त मस्त असा फोडणीचा वास येतोय. माझी भाग्या आली. मग कसं वाटलं तुला आज जाऊन अंगणवाडीमध्ये एवढ्या दिवसातून?
मस्त.
मस्त वाटलं. आणि भाग्याला बाबा आणायला गेलते, मग माझी भाग्या गाडीवर आली, मी चालली पटकत आली.
पटके.
बाबांचं काम झालं, मग बाबा गेले तिला आणायला. मग कस काय काय आज अभ्यास केला का मग?
आज आम्हाला बाईने पाठीच नाही काढायला सांगली.
पाठी नाही सांगितली. आणि भाग्य सांग काय काय आले सांग अंगणवाडीमध्ये.
अजून त्या पाटाचा आलं.
पाटी पाटी दप्तर ठेवायला बेंच आलेत.
हो.
आणि अजून
आणि अजून टीव्ही पण.
टी व्ही आले अभ्यासाला. शिकवला का मग टी व्हीवर? L C D T V आले. हां, कसे बोलत होती त्याच्यामध्ये क ख, अभ्यासाची टी व्ही ना.
लावला.
मम्मी पाहिली ना गेली तेव्हा.
गेली तर पाहिली.
मग मज्जा आहे का?
मज्जा.
उद्या जाणार का?
उद्या पण बोलावले.
बोलवले. मग चला. खाऊ खाल्ला का?
हल्ला खिचडी भात.
खिचडी भात.
किती मला शेत भरलंय.
बाहेर पडतोय मस्त पाऊस आणि आम्ही बाहेर चक्कर मारून आलो एक, त्यामुळे आम्हाला वाजली खूप थंडी थंडी.
आम्ही आता चहा.
आणि आत्ता मी ठेवलाय चहा,
तर या नवीन
त्यामध्ये टाकलाय गवती चहा आणि चहा पावडर आणि मग साखर, नंतर दूध. वारा पाऊस चालू आहे. भरपूर दिवसातून आता पाऊस आला, तीन चार दिवसातून पाऊस आलाय. आणि आमचा लुडो दूध पिऊन कसा येऊन परत बसला. आमचा चहा तयार.
हो.
भाग्याने आईस्क्रीम घेतलं तर याला पण आईस्क्रीम पाहिजे.
दोन तीन दिवसांपासून प्लॅन केला होता जांभळांना जायचा, अलू आणायला जायचे, पण काही जायला भेटलंच नाही. जेव्हा जांभळं पिकली होती तेव्हा आमचं काम चालू होतं आणि आता काम बंद आहे तर जाऊ म्हटलं. परवा दिवशी निघाली होती संध्याकाळी जायला, पण असंच आजूबाजूचं आवरायचं होतं, त्यामुळे काही जायला भेटलंच नाही. आणि काल जाऊ तर मी आम्ही झोपली दुपारी, भाग्य आणि मी. आणि आज जाऊ तर आज मिस्टरांचं नवीन घरामध्ये काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे आमचा प्लॅन फ्लॉप झाला. नाही, प्लॅन असा फ्लॉप झाला कारण अचानक पाऊस आला, त्यामुळे प्लॅन फ्लॉप झाला आमचा.
मोये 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 मोये.
बघू कधी जायला मिळते. काल पाऊस नसता आला संध्याकाळी तर आम्हाला जायला मिळालं असतं. संध्याकाळी म्हणजे आला तर नाही पाऊस, फक्त जोर केला होता, त्यामुळे मग गेलो नाही आम्ही. आणि आज तर आला चार वाजता जोरातच. तुम्हाला मी दाखवते आमचं त्या घरामध्ये आता काय काम चालू आहे ते.
तर आता आपण पाहूया काय काम चालू आहे त्यात, चला माझ्या पाठी.
हो, संध्याकाळ झाली आणि मी बटाटी उकडत ठेवलेत, म्हणजे उकडून झालेत, कारण की बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवायची रात्रीच्या जेवणाला. भाजी काय करू हा प्रश्न असतो नाही का प्रत्येक गृहिणीला. भाजी असली घरात किंवा नसली तरी पण व्हेज वाराला जास्त करून काय बनवावं तो प्रश्न असतो, कारण की नॉनव्हेजचा वार असला तरी मी नॉनव्हेजच्या वाराला पण व्हेज बनवते कधी कधी. पण आता पटपट उपवास आलेत ना, सोमवार मंगळवार, त्यामुळे काय बनवू म्हटलं बटाट्याची भाजीच बनवते आता.
आणि मी आता आमच्या नवीन घरात आली.
हे पहा, हे बनवायला घेतलंय असं टी व्ही ठेवायला आणि बाकीची फुलदाणी वगैरे ठेवायला असे रॉडचे घरच्या घरीच, नो वेस्ट ऑफ मनी. मिस्टरांनी बनवायला घेतले घरच्या घरी, पण ते आता दिसतंय का नीट नंतर आम्ही तुम्हाला झाल्यावर दाखवू. हा, संध्याकाळी पुन्हा पाऊस आला, वारा पण, थंडी वाजते लगत. आणि ही पहा माझी भाग्या मला मदत करते. काय करते भाग्या?
बटाटे सोलते.
बटाटे सोलते.
मम्मीने काम लावलंय.
मम्मीने काम लावलंय का? मला वाटलं तू स्वतःहून आली मदत करायला. एरवी तू येतेच ना लुडबुड करायला, म्हटलं मग तूच सोडून दे तेवढे बटाटे. व्हेज जेवण असलं की माझं जेवण लवकर होतं
माझं तीन बटाटे कापून झाले.
ना भाग्या, कारण की प्लॅन
तीन बटाटे तीन बटाटे झाले.
तसं काय करते. आत्ता वाटतोय खरा पावसाळा, कारण दिवसातून आज तीन वेळा पाऊस आला आणि मस्त असा गारगार वारा सुटलाय. भाग्याला नाही आमच्या थंडी लागली, मला तर लागली थंडी. कसं पाऊस भाग्या आज? पाऊस आला पाऊस आला, रिमझिम पावसाच्या सरी.
या मंडळी जेवायला.
आमचा लुडो हिशोब करतोय तिकडे. ऐकला का लुडो तू? बघा कसा बसलाय आमचा लुडो, किती मोठा झाला बा. शेरू सॅमीचा जेवण जेवून जेवून. लुडो त्याला आमच्यात जेवण दिला तर तो जेवत नाही, आणि शेरू सॅमीला तिकडे जेवायला द्यायला गेली तर तो तिथे येतो जेवायला. माझ्या शेरू सॅमीच्या याच्यामध्ये जेवणामध्ये भागीदार झालाय तो माझ्या लुडो. बबू काय ले
बाबू काय झालं?
हिशोब करतो का तू? झोपला झोपला होता दुपारी एवढा उशीर. ए हात लावू आता लगेच येईल तो. आता बघ
माझ्या
माझ्या पिल्लू किती मोठा झाला.
माझे पिल्लू किती मोठा झाला.
हा माझा यो आणि हा माझा पिल्लू पण मोठा झाला, माझा भाग्य पिल्लू.
मा
माझ्या पिल्लू बघ किती मोठा झाला.
छोटा आहे.
अ,